नमस्कार. Renuka Arts निर्मित स्पर्श Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी मी डॉक्टर सौ स्मिता सदानंद मुकणे माझी स्वरचित Kavita माती ही सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे पंचतत्वांपैकीच एक ही. Kavita वाचते. पंचतत्वांपैकीच एक ही माती, स्पर्शानेही अनुभवायची, स्पर्शानेही अनुभवायची. आहोत पंचतत्वच आपणही, जगण्यासाठी ती गरजेची. आहोत पंचतत्वच आपणही, जगण्यासाठी ती गरजेची. चालताना हवी ती पायांखाली, सुगंधाने ती आपले करी. चालताना हवी ती पायांखाली, सुगंधाने ती आपले करी. वन्यसंपदा वाढवते ती पदरावरी, वन्यसंपदा वाढवते ती पदरावरी. सजीवही आपण अवलंबून तिजवरी, सजीवही आपण अवलंबून तिजवरी. पावसाचे थेंब थेंब साठवण तिच्या भूमंडल पदरात. पावसाचे थेंब थेंब साठवण तिच्या भूमंडल पदरात. कस राहायला हवा तिचा टिकून, कस राहायला हवा तिचा टिकून. न होऊ देऊया तिज निकृष्ट, न होऊ देऊया तिज निकृष्ट. पंचतत्व आहोत बनलो त्यांनीच, पंचतत्व आहोत आपण बनलो त्यांनीच. जगवतात तेच, न उठावे त्यांवरीच, न उठावे त्यांवरीच. जगवू झाडे माती न होऊ देत नष्ट, जगवू झाडे माती न होऊ देत नष्ट. जगू पंचतत्वांचे सोयरे बनून, जगू पंचतत्वांचे सोयरे बनून. सख्य त्यांसवे जपत, सख्य त्यांसवे जपत. धन्यवाद.